प्रसाद पार पाडलेला आहे. निसर्ग सुद्धा निसर्ग की एवढा सुंदर दिसत आहे की हे वातावरण पाहून सगळ्यांचंच मन प्रफुल्लित झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे पेशंट साधक म्हणून या ठिकाणी आलेलो आहेत, पण इथं आल्यावर असं सगळ्यांकडे पाहिल्यावर असं वाटतं आपण कुठंतरी पिकनिकला आलेलो आहे. आणि हे सगळं याचं सगळ्या श्रेय फक्त साळवे सरांना जात आहे. सा आपण आल्यापासून ज्या आपल्यावर वेगवेगळ्या ट्रीटमेंट ज्या चालू आहेत, तर त्या ट्रीटमेंटमध्ये पाहिलं की पंचकर्म आहे, डंक थेरपी आहे, मड थेरपी आहे. ज्या थेरप्या मार्केटमध्ये आपण प्रत्येक थेरपीसाठी वेगवेगळी रक्कम मोजावी लागते आपल्याला आणि निवासी सोय नसती, पण कमीत कमी खर्चामध्ये आपली निवासी सोय करून प्रत्येक वेगवेगळ्या ट्रीटमेंट ते या ट्रीटमेंटमध्येच इन्क्लूड करून द्यायला लागले सर. आणि त्याच्यानंतर कोणताही रोग असो, बाहेरच्या डॉक्टरकडे आपण जाऊन पाहिलं की हाडाचं दुखणं आलं की हाडाच्या तज्ञाकडे जावं लागतं, आणि दुसरं शुगर असली शुगरच्या डॉक्टरकडे जावं लागतं, मेंदूचं असलं की मेंदूकडे जायचं, हृदयाचा डॉक्टर रोग असला हृदयविकाराचा डॉक्टरकडे जावं लागतं. पण साळवे सर एकमेव असे डॉक्टर आपल्याला लाभलेले आहे, जसं ओ पॉझिटिव्ह रक्तगट असतो कोणत्याही पेशंटला चालतो, तसे साळवे सर आपल्याला कोणत्याही रोगासाठी काही कुणाला झालं फोन केला ते म्हणते ते या घेऊन इथं मी बघतो म्हणून. आणि खरंच त्यांच्या ह्या बोलण्यातूनच आपल्याला एवढा मोठा मानसिक आधार लाभतो आणि आपल्याला खरंच वाटतं आपण नीट होणार आहोत आणि इथून सगळेच खरंच नीट होऊन जातेत. मी एकदा काही कारणामुळे गेलेत, पण तरी मला सारखं वाटायचं की मी कुंभारीला यावं म्हणून, आणि मी खरंच या ठिकाणी आले. आणि इथं आल्यानंतर जे वेगवेगळे लोक संकल्प करायला लागले सरांच्या माध्यमातून, ते खरोखरच सर एवढं मोठं पुण्य तुम्हाला लाभणार आहे. पैसा सगळेच कमवतात, आम्ही कमवतो, दुसरेही लोक कमवतात, पण जे संकल्प तुम्ही करायला लागलात तर एकेकाचं कुटुंब उभारणीसाठी जे उद्ध्वस्त होत आहेत काही कुटुंब काही कारणास्तव, ज्यांना व्याधी जडणार आहेत काही कारणास्तव, पण ते इथं एवढे चांगले संकल्प करत आहेत, ते ऐकून मन खरंच खूप हे झालंय की खरंच या ठिकाणी तुम्ही किती पुण्याचं काम करत आहात. रोगाचं निराकरण बाहेर होईल, पण मानसिक आधार सुद्धा देणं गरजेचं आहे पेशंटला, आणि तेही तुम्ही मनोरंजनाच्या माध्यमातून. मनोरंजन आपण इथं कुठं डान्सर नाहीत, सिंगर नाहीत, पण या ठिकाणी आपल्याला म्युझिक थेरपीच्या माध्यमातून या ठिकाणी डान्स करायचा म्हणजे इथं ॲक्युप्रेशर सुद्धा आपल्याला मिळतंय आणि ह्या मातीचा सुद्धा आपल्याला संपर्क येतो. त्यानंतर डान्स केल्यामुळे शरीराची हालचाल झाल्यामुळे चरबी कमी होती, घाम येतो, त्याच्या मार्ग उद्देश वेगळा आहे. आणि आपण घरदारात आपल्या डोक्यावर एवढं मोठं घराच्या ताणाचं जे टेन्शन असतं ते सगळं गाठोडं घरी सोडून आलेलो आहोत. आणि इथं सगळे बंधुभावाच्या रूपाने आपण एकमेकाच्या सरांच्या छत्रछायेखाली जरी ते वयाने कमी असले तर आज खरंच त्यांनी डॉक्टर म्हणतात ना की देवाच्या नंतर दुसरं रूप आहे, पण बाहेरचे डॉक्टर पाहिले आणि हे डॉक्टर पाहिले तर खरंच साळवे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण की असा डॉक्टर मी तरी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही. आणि त्यांचा असा प्रयत्न आहे, एक डॉक्टर असतो तर त्याला वाटतं की माझा शेजारी असा डॉक्टर असू नये, दुसऱ्यांनी असं होऊ नये. एक बिझनेसमॅन असला की त्याला वाटतं कपड्याचं दुकान असो, हॉटेल असो, दुसरं असं माझ्या शेजारी असू नये. पण सरांचा हा प्रयत्न आहे की मी गेल्यानंतर सुद्धा माझ्यासारखे इतर डॉक्टर इथं उभे राहिले पाहिजे, म्हणून ते खूप प्रयत्न करत आहेत. आणि त्यांच्या ह्या ज्या त्यांची जी इच्छा आहे तर तेच भावसार सर या ठिकाणी सेवक म्हणून आपल्यासमोर जे आहेत तर ते ह्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून आहेत. अजून दुसरा एक विद्यार्थी आहे, दोन तीन जण मी पाहिले इथं की ते प्र म्हणजे सरांची इच्छा आहे की मला सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि अजून आमच्या सोबतचे लोक जे गेलेले आहेत त्याच्यातले बरेच लोक असे लोक आलेले आहेत की मी कल्पना केली नाही अशा ठिकाणी असे लोक येऊ शकतात म्हणून. मुंबईचे मनसेचे एक नेते येऊन गेलेले आहेत माझ्यासोबत, एक माजी आमदार इथं आलेले आहेत आणि ते सरांचे प्रशिक्षणार्थी म्हणून इथं येतात आणि आनंदाने त्यांचा वेळ एकदा येऊन गेल्यावर सुद्धा घालवतात. आणि या ठिकाणामध्ये सरांची जी वागणुकीची पद्धत आहे आणि सरच नाही त्यांच्यासोबतचे त्यांचे सगळे सहकारी, सगळ्या टीमचं विशेष म्हणजे टाळ्या वाजून आपण हे करूया की सेवा सगळीकडे मिळते पण एवढा आपलेपणा कुठं भेटत नाही. काही आपल्याला अडचण असली आपण सांगितले की शून्य मिनिटात ते धावपळ करतात आणि असं या ठिकाणी आपल्याला आपलेपणाची भावना या ठिकाणी मिळायला लागली. आपले लहान लहान मुलं जे आहेत, मागच्या वेळेस पण काही साधकांनी मुलं छोटे छोटे घेऊन आले होते, तर त्यांनी या ठिकाणी इतकी छान त्यांना ट्रीटमेंट सरांनी दिली आणि सांगितलं की पेशंटच नाही, त्यांच्याबरोबर मुलं जरी असले तर मामाच्या गावाला आलो तर असं समजून या ठिकाणी या. म्हणजे दुसऱ्या दवाखान्यात काय म्हणते की तुम्ही मुलं आणू नका, लहान मुलं आणू नका, पेशंट सोबत एकाला दुसरा माणूस जास्तीचा आणू नका, पण तेवढ्यांची सोय सर तळमळीने करतात. आणि माझ्यासोबत सुद्धा माझा मुलगा, माझी सून आली होती, त्यावेळेस सर म्हणले यांना कशाला बोलवलंय, बरं आले तर जाऊ द्या, आता तुम्ही जाऊ नका मॅडम. आणि ते आले तर त्यांना जेवू घाला म्हणले, आधी जेवण केल्याशिवाय जाऊ नका. म्हणजे प्रत्येक पेशंटचा जो पाहुणा आहे तो त्यांचा पाहुणा असं समजून सर वागणूक देतात आणि हीच त्यांची जी आत्मीयता आहे हीच आम्हाला ओढ म्हणून या ठिकाणी घेऊन येते. सर वाढदिवसानिमित्त आज सर्व साधकांतर्फे इथं जे उपस्थित नाहीत त्यांच्यातर्फेही आणि जे नीट होऊन पेशंट या ठिकाणाहून गेले त्यांचं पुण्य तुम्हाला नक्कीच लाभणार आहे आणि दीर्घायुष्य तुम्हाला लाभणार आहे, एवढं या प्रसंगी बोलते. धन्यवाद.